काम करूया. ओके. सो सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण आपला दिवस कशा प्रकारे सुरू करतो हे अत्यंत महत्त्वाचं आहे. सकाळी उठल्यानंतर साधारण पहिल्या 1 तासामध्ये जर का तुम्ही स्ट्रेचिंग किंवा कुठलाही एक छोटासा cardio एक्सरसाइज केला, जो 10 ते 15 मिनटं तुमच्या लाईफस्टाईलचा भाग बनत असेल, तर त्याचा तुम्हाला दिवसभर ऍक्टिव्ह राहायला खूप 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 मदत होईल. आणि हे फक्त मी तुम्हाला कुठल्या तरी पुस्तकात वाचून नाही सांगत आहे किंवा फक्त एक बुकिश नॉलेज नाही आहे, हे अत्यंत प्रॅक्टिकल नॉलेज आहे, जिथे मी स्वतःसुद्धा ते अनुभवलं आहे. मी माझ्या पेशंट्सना आणि माझ्या क्लायंट्सना सुद्धा या एका छोट्या ट्रिकमधनं बेनिफिट्स मिळताना पाहिलेलं आहे. बरेचदा होतं काय की तुमच्यापैकी सगळेजण आता न्यू इयर आहे आणि आपण सगळेच जण न्यू इयर रिझोल्युशनमध्ये रोज मला ऍक्टिव्ह राहायचं आहे आणि ह्यासारखे सगळे नियम करत असतो, पण ते किती कन्सिस्टंटली आणि नियमितपणे आपण करतो हे बघणं अत्यंत महत्त्वाचं आहे. मग तुम्हाला जर का असं वाटत असेल की माझ्या स्केड्यूलमध्ये मी रोज अर्धा तास देऊ शकते, मी म्हणेन की तुम्ही त्या अर्धा तासाचा सुद्धा निम्मा 15 मिनिटांनी सुरू करा, पण रोज कन्सिस्टंटली करा.